महिनाभरापासून सुरू असलेला अनुष्ठान कार्यक्रम उत्साहात. नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील महादेव मंदिर बारडवाडी येथे गुरुपौर्णिमेपासून सुरू झालेल्या एका महिन्याच्या अनुष्ठान कार्यक्रमाची सांगता उत्साहात झाली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने बारडवाडी ते आंबेगाव अशी भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली, ज्यात शेकडो भाविकांनी सहभाग घेतला. काशी पीठाचे पीठाधीश्वर श्री शिवनागेंद्र सरस्वती महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत महिनाभर दररोज पूजापाठ, प्रवचन, महाआरती, महाप्रसाद, भजन आणि कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. या अनुष्ठान कार्यक्रमाच्या सांगतेनिमित्त ढोल ताशांच्या गजरात काढलेल्या पालखी मिरवणुकीत आजूबाजूच्या खेड्यातील महिला भगिनी मोठ्या संख्येने व कार्यक्रमात सहभागी झाल्या. महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. नांदेड जिल्हा प्रतिनिधी मनोज मनपूर्वे.
जय मंगलम, जय नमः पार्वतीपते शिवार महादेव. आज गेल्या एक महिन्यापासून गुरुपौर्णिमेपासून हा कार्यक्रम श्री गौडपादाचार्य शिवनागेंद्र सरस्वती महास्वामीजी जगद्गुरु यांचं श्रावण मास निमित्तानं एक महिना अनुष्ठान आणि त्रिकाळ पूजन होतं. गेल्या गुरु पौर्णिमेपासून जणू की इथंच भक्तीचा सागरच जमलेला आहे, भक्तीचा मेळावा चाललेला आहे, भक्तांचा मेळावा जमलेला आहे. तसंच दररोज सकाळी सहा वाजता गुरुपूजन, दुपारी बारा वाजता, त्याच्यानंतर गुरु महाराजांचं प्रवचन, त्याच्यानंतर सायंकाळी सहा वाजता गुरुपूजन होऊन भजन कीर्तन असा आनंदाचा सोहळा खूप मोठ्या भक्तिभावाने. तर गेल्या एक महिन्यापासून हा कार्यक्रम जगद्गुरु गौडपादाचार्य शिवनागेंद्र महासरस्वती स्वामीजी यांच्या अनुष्ठाना निमित्तानं इथं बारडवाडी ग्रामामध्ये त्या पंचक्रोशीतील सगळी पब्लिक दररोज अनुष्ठानाला उपस्थित राहायचे आहे आणि इथं त्या महादेव मंदिरावर हे अनुष्ठान ठेवलेलं आहे. सुरुवातीला गुरुपौर्णिमेला अनुष्ठान ठेवलं, त्या दिवशी बारडवून रथयात्रा काढली आणि रथयात्रा काढून इथं गुरु महाराजांना गुरु महाराजांचं पदार्पण झालंय. त्या